नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जय हनुमान, जय बजरंगबली. तर आज आपण बजरंग बाण या स्तोत्राविषयी बोलणार आहोत. आता बजरंग बाण हे स्तोत्र वाचू नये हे आपण लहानपणापासून आपल्याला सर्व सांगत आलेले आहे. पण मग बजरंग बाण हे स्तोत्र का वाचू नये का वाचू नये या विषयावर एक छोटासा लेख मी खाली देत आहे, तो तुम्ही सर्वांनी वाचावा ही माझी नम्र विनंती आहे. तर चला आता आपण सुरू करूया की बजरंग बाण हे का वाचू नये यामागची कारणे काय आहेत हे सर्व मी तुम्हाला आज या लेखामध्ये सांगणार आहे. आता आपण हनुमान चालिसाप्रमाणेच बजरंग बाण हे देखील अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली स्तोत्र मानले जाते. मात्र अनेक विद्वान आणि आध्यात्मिक अनेक विद्वान आणि आध्या आध्यात्मिक मार्गदर्शक असा सल्ला देतात की बजरंग बाण हे रोजच्या रोज किंवा विनाकारण पठण करू नये. यामागची काय कारणे आहेत याविषयी मी तुम्हाला आता माहिती सांगते, तर तुम्ही ती नक्की वाचावी. आता पठण करू नये याविषयी माहिती. आता बजरंग बाण, तर बजरंग बाण हे स्तोत्र सर्वांनाच माहिती आहे. आता भक्ती की शक्तीचा जप का असावा संयम? बजरंग बाण भक्ती की शक्तीचा जप का असावा संयम? आता हिंदू धर्मात हनुमानाची उपासना ही संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. आता बजरंग बाण हे नावच सुचवते की हनुमाना हनुमानाचे असे अस्त्र आहे की जे कधीही निष्फळ ठरत नाही. पण बजरंग बाण ऐकू नये किंवा वाचू नये यामागे भीती नसून शास्त्रोक्त कारणे आणि त्यामागचा आदर आहे. हे वाचू नये यामागे काही भीती नाही आहे, ते शास्त्रोक्त काही कारणे आहेत आणि आदर आहे. आता पहिलं कारण म्हणजे शपथ आणि आण यांचा समावेश बजरंग बाण आणि इतर स्तोत्रामध्ये मुख्य फरक आहे. हा फरक आहे हा आहे की यामध्ये हनुमानाला आता इतर स्तोत्रामध्ये सुद्धा शपथ घातली जाते, पण मग बजरंग बाण यामध्ये हनुमानाला श्रीरामाची शपथ म्हणजे आण घातली जाते. हनुमानाची हनुमानाला श्रीरामाची शपथ म्हणजे आण घातली जाते. जेव्हा आपण बजरंग बाण वाचतो तेव्हा आपण हनुमानाला त्याचे कार्य करण्यासाठी श्रीरामाच्या नावाची शपथ घालतो.
आपले कार्य सफल होण्यासाठी आपण हनुमानाला रामाची शपथ घालतो. आता यामागे तर्क काय आहे? हनुमान हे श्रीरामाचे परम भक्त आहेत व यांना रामाची शपथ घालणे म्हणजे त्यांना विवश करण्यासारखे आहे. मग आपल्या छोट्या छोट्या संसारिक इच्छांसाठी आपल्या आराध्याला आराध्याला वारंवार शपथ घालणे हे आध्यात्मिकदृष्ट्या अयोग्य मानले जाते. हे पहिलं कारण आहे. आणि आता दुसरे कारण, हे आपत्कालीन अस्त्र आहे. बजरंग बाण हे आपत्कालीन अस्त्र आहे. ज्याप्रमाणे युद्धात ब्रह्मास्त्र शेवटचा पर्याय वाप म्हणून वापरले जाते, तसेच बजरंग बाण हे आध्यात्मिक जगातील एक अस्त्र आहे. अध्यात्मामध्ये बजरंग बाण हे एक अस्त्र आहे. जेव्हा सर्व मार्ग बंद होतात, शत्रूचा त्रास असह्य होतो किंवा जीवनावर मोठे संकट येते, तेव्हाच याचा उपयोग करावा असा नियम आहे. आता नियमित कामासाठी किंवा केवळ सवयीपोटी याचा वापर केल्यास त्याची तीव्रता आणि प्रभाव कमी होतो असे सर्वत्र मानले जाते. आणि आता तिसरं कारण म्हणजे शिस्त आणि संकल्पांची आवश्यकता. आता बजरंग बाणाचे पठण करताना कडक ब्रह्मचर्य आणि सात्विकतेचे पालन करणे अनिवार्य आहे. जर एखादी व्यक्ती शुद्ध मनाने किंवा योग्य विधीने त्याचे पठत पठण करत नसेल तर त्याचे नकारात्मक परिणाम म्हणजे उलट परिणाम होऊ लागतात अशी धारणा आहे. आता सामान्य माणूस रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये ही शिस्त पाळू शकत नाही, म्हणून न ऐकण्याचा किंवा न वाचण्याचा सल्ला विद्वान लोक आपल्याला देतात. आता चौथं कारण म्हणजे हनुमान चालीसा हा उत्तम उत्तम पर्याय संत तुलसीदासांनी हनुमान चालीसा ही स्तुती म्हणून लिहिली आहे. तर बजरंग बाण ही आर्तहाक आहे. आता हनुमान चालीसा वाचल्याने हनुमान प्रसन्न होतात, तर बजरंग बाणाने त्याचा कामावर, आता हनुमान चालीसा आपण जर पठण केली तर हनुमान हे आपल्यावर प्रसन्न होतात, पण त्याचप्रमाणे बजरंग बाणाने आपण त्यांना कामावर जबरदस्तीने येण्याचा भाग पाडतो, म्हणजे बळजबरीने आपण त्यांना बोलवतो. या भक या भक्तीमध्ये प्रेम महत्त्वाचे असते, दबाव नाही. आपण भक्तीने हनुमान चालीसा वाचतो, पण बजरंग बाणमध्ये त्यांच्यावर दबाव आणला जातो. मग मग कधी वाचावे किंवा कधी ऐकावे? जेव्हा तुम्ही अत्यंत गंभीर संकटात असाल, जेव्हा तुम्हाला जाणवत असेल की तुमच्यावर काही नकारात्मक शक शक्तीचा प्रभाव आहे.
जेव्हा तुमचे प्राण धोक्यात असतील किंवा असाध्य रोग जडला असेल अशा वेळेसच तुम्ही बजरंग बाण हे स्तोत्र याचे पठण केले पाहिजे असे यामध्ये नमूद केले आहे. आता यामागचा निष्कर्ष काय काय सांगतो. आता बजरंग बाण हे ऐकू नये याचा अर्थ असा नाही की ते अशुभ आहे. याचा अर्थ असा आहे की हनुमानाचा अनादर होऊ नये. जर तुम्हाला हनुमानाची कृपा मिळवायची असेल तर हनुमान चालिसा, सुंदरकांड किंवा रामरक्षा याचे पठण करणे केव्हाही श्रेयस्कर ठरते. आता बजरंग बाण हे केवळ विशेष प्रसंगासाठीच राखून ठेवणे गरजेचं आहे की ज्यावेळेस तुम्हाला पर्यायच नसतो अशा वेळेसच तुम्ही ते वाचले पाहिजे. आता बजरंग बाण वाचताना किंवा ऐकताना कोणते कोणते नियम पाळणे गरजेचं आहे हे मी तुम्हाला आता खाली सांगत आहे. आता बजरंग बाण वाचताना किंवा ऐकताना खालील नियम पाळणे फार गरजेचं आहे. त्यामधला पहिला नियम म्हणजे संकल्प. आता बजरंग बाणाचे पठण करण्यापूर्वी हातात जल घेऊन संकल्प कर करावा लागतो. यात तुम्ही तुमची अडचण किंवा संकट हनुमानासमोर मांडता आणि ते दूर करण्याची विनंती करता. आता विनाकारण किंवा केवळ करमणूक म्हणून हे ऐकू नये. हनुमान चालिसा विनाकारण करमणूक म्हणून हे ऐकू नये. आता कालावधी, दुसरं कारण आहे त्याचा कालावधी. आता साधारणपणे याचा प्रयोग एक्केचाळीस दिवसाच्या विशिष्ट अनुष्ठानासाठी केला जातो. आता रोजच्या पूजेत याचा समावेश करण्याऐवजी एखाद्या विशिष्ट कार्यासाठी अकरा, एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस हे पठण करण्याचा नियम पाळला जातो. बजरंग बाण पट एक्केचाळीस दिवस पठण करण्याचा नियम पाळला जातो. आता तीन, कडक नियम. पठण काळात पूर्णपणे शाकाहारी राहणे, व्यसनांपासून दूर राहणे आणि ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक असते. आता मनात कोण कोणाबद्दलही द्वेष न ठेवता केवळ हनुमानावर लक्ष केंद्रित करावे लागते करावे लागते. आता हे आपण तीन नियम बघितले. आता यामधला चौथा नियम आहे पठणाची वेळ, म्हणजे ती वाचण्याची वेळ. आता बजरंग बाणाचे पठण हे नेहमी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर किंवा रात्री उशिरा करणे अधिक फलदायी ठरते. आता याची वेळ ही एक तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वाचावे किंवा रात्री उशिरा वाचल्याने त्याचे आपल्याला फल मिळते. आता यामध्ये विशेष टीप अशी आहे, जर तुम्हाला फक्त हनुमानाचेच नामस्मरण करायचे असेल तर हनुमान चालिसा वाचणे हा सर्वात सुरक्षित आणि सुखद मार्ग आहे. आता बजरंग बाण हे एका बाणासारखे आहे, जो एकदा सोडला की ते आपले काम पूर्ण करतो. म्हणूनच त्याचा वापर अत्यंत सावधगिरीने आणि श्रद्धेने तुम्ही केला पाहिजे. सावधगिरीने आणि श्रद्धेने केला पाहिजे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला बजरंग बाण हे स्तोत्र का वाचू नये यावर मी एक तुम्हाला सुंदर असा लेख सांगितला आहे. तर हा लेख जर तुम्हाला आवडला तर तुम्ही मा माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.